नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वाला हादरवून सोडणारी घटना प्रेक्षकांच्या समोर आलेली असून एका विनोदी अभिनेत्याचा दुर्दैवी अंत झालाय. चला पाहूयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय विनोदवीर बुलेट प्रकाश यांचं दुःखद निधन झालंय. त्यांच्या अचानक जाण्यानं सिनेसृष्टीला दुःखाचा डोंगर कोसळलाय. मागच्या काही दिवसांपासून चौवेचाळीस वर्षाचे बुलेट प्रकाश हे लिव्हर इन्फेक्शनमुळे हॉस्पिटलमध्ये दाखल होते, पण उपचारादरम्यान त्यांचं लिव्हर फेल झाल्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. अभिनेते बुलेट प्रकाश यांनी गेल्या पाच महिन्यात पस्तीस किलो वजन कमी केलं होतं. या काळात शरीरावर अतिरिक्त ताण वाढल्याने त्यांच्या आरोग्यविषयक अडचणी वाढल्या होत्या. अभिनेते बुलेट प्रकाश यांनी ध्रुव या सिनेमातून कलाविश्वात पदार्पण केलं. त्यांनी आतापर्यंत तीनशेपेक्षा जास्त सिनेमात उत्तम अभिनय केलेला आहे. त्यांनी अभिनयासह राजकारणातही सहभाग घेतला होता. अभिनेते बुलेट प्रकाश यांना बुलेट चालवण्याची प्रचंड आवड होती, त्यामुळे त्यांना कलाविश्वात बुलेट प्रकाश या नावाने ओळखलं जात होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते बुलेट प्रकाश यांना भावपूर्ण श्रद्धांजली.